हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग झाली होय शुभ्रा? गुड मॉर्निंग झाली ना? शुभ सकाळ. शुभ्रा कशी करते दावा की. <laughs> भाकरी बनवली तिने ताटात पलीकडल्या साईडला छोटी. पीठ पीठ देऊ का तुला? हा, पीठ देऊ का? हा, मग भाकर बनव. आहे का कशी बनवते भाकर? मळ की आधी चांगलं मळ आणि मग बनव. चला तर माझे चाललंय भाकरी बनवायच्या छान अशा मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि भाजी बनवायची. कशाची भाजी बनवायची? भाकर आणि भाजी. हा, भाकर. इथे ये की तू, म्हणजे आपण दोघी पण दिसतो. इथे ये, इथे ये, इथे बसाय ये. हा, ये इथं, इथं बस. शुभ्राला रात्री दवाखान्यात घेऊन आणलं, सर्दी झाली होय बा. खोकला, सर्दी, कफ येऊन जाऊन तापच तेवढा नाही, नाही तर ती आजारी पडली थोडीशी. कशाने पडली काय कळलं नाही, पण पडली. आणि भाजी बनवायची छान अशी मस्त शेपाची भाजी बनवायची आज. आई ना आपा जायचं तिकडं, वर्ष श्राद्ध आहे कोणाच तरी, तिकडे जायचं ते जेवायला. आम्ही दोघंच आहे. आई आल्या जेवत्यात, आपा जेवून येत्यात. आम्ही अशा हारावर भाकरी भरल्या भाजतो छानपैकी. करा बंद एवढं भाकर काय. चला, ती आपली भाकर भाजून घेतली छान अशी आणि दुसरी बनवली. तीन तीन चार बनवायच्या, तीन मोठ्या मोठ्या आणि एक छोटी. तीन नाही बनवत, त्याच्यामुळं अशा भाकरी बनवतात कडक. मऊ काय भाकरी कोण खात नाही. बाजरीच्या भाकरी कडक असल्या ना तर छान लागतात, मीठ वगैरे टाकून पाण्यात मस्तपैकी. शुभ्रा चालले इकडून तिकडं, तिकडून इकडं. हे शुभ्रा, तर असू द्या, दाखवते तुम्हाला नंतर भाजी वगैरे केलेलं पण मस्त मोठा व्हिडिओ टाकते आज. हाय, चला तर तुम्ही म्हणता आग आग दमानी दमानी किती पळत आली हो का एरोप्लेनला घाबरून. एरोप्लेनला घाबरली. एरोप्लेन आलंय. कपड्याच्या दगडावर बसली होती, कपडे धुते तिथं, तिथनं आली परत ना. चल ये इकडं, इकडे ये बाळा. चला, छान असं होता घर अंगण सगळं चकाचक झाडून घेतलं. हळूहळू हळू ये.
झाडांना फुलं हो का, कळ्या फुलं इकडं, पिवळे फुलं इकडं, झेंडू. ए बाबा, बाबा, हात नको लाव इकडे. गुरं खात्यात. वैरण टाकली, कपडे काढून वाळाय घातली, सॉरी, काढून घडी घातली आणि थोडीशी शुभ्राची फ्रॉक वगैरे धुवून वाळायला घातली. म्हणलं उद्या लग्नाला जायला कुठली फ्रॉक तिला आवडती ती घालायला. शुभ्रा, इकडं बघ, हाय म्हण. हाय, नमस्कार, नमस्कार. <laughs> चला, शुभ्राचं चालतं बोलायचं चालायचं. सकाळपासून आमचा व्हिडिओ टाकायचा राहिलाय. मग अशी काढलेला ही, म्हणजे सकाळी काढला होता तो भाकरी करताना. आता म्हणलं छोटासा ह्यो काढावा. आई ना आप्पा गेल्यात रानात. आप्पा नाही गेलेत रानात, ती गेलं कामावरती. व्हिडिओ काढायचं काय दिवसभर राहून गेलं. झोपले होते जरा तासभर, कारण की आता उद्या सकाळ लवकर उठून आवरून बघू. गुरांना एक माणूस लागते, कोणीतरी थांबतंय का सगळीच जात्यात काय माहीत नाही. आत्याच्या मुलीचं लग्न आहे ह्यांच्या, तुम्हाला तर माहिती आहे, काल परवा गाणा भांगडे झाले ती. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बघा आपल्या घरासमोरचा परिसर, इकडं ती कांडीच लावलेली आली, परत तिथं एक जास्वंद लावली, अशी गुलाबाची झाडं वगैरे सगळं दारात हो का असं आहे आपल्या दारात छान असं घर. कसं वाटतंय सांगा कमेंट करून. बाय.